नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या पिठल्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे हे रात्री मी पिठलं बनवलं होतं आणि त्यामधलं साधारण एवढं शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण ह्याच पिठल्यापासून छान अशी खमंग रेसिपी बनवणार आहोत. तर हे पिठलं आहे ते आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. भरपूर असा कांदा टाकायचा आहे, खूप छान लागते ही रेसिपी. कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीर आणि कांद्याचं प्रमाण भरपूर घ्या, कारण ह्यामुळेच याला छान अशी चव येते बघा. आता पिठल्यामध्ये आपण हळद, तिखट, मीठ टाकलेलंच आहे, तरीसुद्धा मी यामध्ये ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे. तर त्यापुरतं थोडंसं हळद, तिखट आपण टाकून घेणार आहोत. मीठ सध्या टाकायचं नाही, कारण लागलं तर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये हे चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ टाकून मिक्स करायचं आहे. तर हे पीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर आपल्याला हे याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. या पिठल्यामध्ये जेवढं आपलं ज्वारीचं पीठ मावेल तेवढं आपल्याला टाकून घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं. आणि बघा, शिल्लक राहिलेलं पिठलं कोणी खात नाही सहसा, तर आपण त्यापासून छान असा हा पदार्थ बनवणार आहोत. पुन्हा थोडंसं ज्वारीचं पीठ टाकते. पीठसुद्धा एकदम टाकायचं नाही, जसं लागेल तसं टाकायचं. हाताने केलं तरी चालेल, म्हणजे छान असं एकजीव करून घेता येईल आपल्याला. मी इथे मीठ टाकलेलं नाही, लागलं तर टाका. तर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवून देते. तर आता आपण हे पीठ जे आहे ते या कढईमध्ये टाकणार आहोत. त्याआधी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि सर्व कढईला लावून घ्यायचं.
आता पाण्याच्या हाताने या पिठल्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि तो कढईमध्ये टाकून असा उलट्या हाताने छान थापून घ्यायचा किंवा असा पसरवून घ्यायचा आहे. जास्त पातळ किंवा जाडसुद्धा नका करू हे. आपण ज्वारीची भाकरी बनवतो तेवढा जाड बनवू शकता. तर हे आता आपण जी कढई आहे ती गॅसवरती ठेवणार आहोत आणि वरून झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनटं फुल गॅसवरती हे आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे छान असं खरपूस खमंग भाजल्या जाईल. आता एक तव्यावर सुद्धा बनवून दाखवते मी. तव्याला सुद्धा तेल लावून घेते आणि ह्या पिठल्याचा जो गोळा आहे तो तव्यावर टाकून असा थापून घ्यायचा आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता किंवा मग आपण जसं आधी कढईमध्ये बनवलं तसं कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. चव सेमच असणार आहे, फक्त कढईमधलं थोडंसं खमंग होते आणि तव्यावरचं थोडंसं मऊ होते बघा, बाकी चव सेम लागते. तर हे पहा, आपण हे सुद्धा बनवून घेतलं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवून यावरती सुद्धा झाकण ठेवून घेणार आहोत आपण आणि 5 मिनटं किंवा 3 मिनटं हे खरपूस असं भाजून घेणार आहोत एका साईडने. तर बघा 2-3 मिनटं झाली आहेत. आपण याच्या कडा ज्या आहेत त्या सोडून घेऊ आधी आणि अलगद हाताने हे पलटी करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं खरपूस भाजल्या गेलं आहे. असंच आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेऊ. थोडं थोडं तेल टाकायचं आहे वरून आणि झाकण लावून पुन्हा 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. इकडे बघा तव्यावरचं सुद्धा होत आलेलं आहे. हे पण आपण पलटून घेणार आहोत. तर असं मस्त कलर आलेला आहे याला. हे सुद्धा आपण दुसऱ्या साईडने असंच भाजून घ्यायचं. वरून थोडं तेल. खायला खूपच भन्नाट लागते बघा, नक्की बनवून बघा अशा पद्धतीनं हे थालीपीठ म्हणा किंवा बेसन पिठाच्या भाकरी म्हणू शकता तुम्ही. तर चवीला खूप छान लागते आणि घरातल्यांना कळणार सुद्धा नाही की हे रात्रीच्या पिठल्यापासून बनवलेलं आहे म्हणून. तर 2-3 मिनटं झाली आहेत. आता आपण हे काढून बघूया. मस्त असं खरपूस खमंग हे थालीपीठ तयार झालं आहे. गॅस बंद करते आणि हे या प्लेटमध्ये काढून घेते. तसंच हे सुद्धा काढून घेते. ज्वारीचं पीठ असल्यामुळे थोड्याशा तडा जातात बघा याला, पण खायला खूप छान लागते, चविष्ट, अगदी सर्वांना आवडेल असं. तर हे खमंग खरपूस थालीपीठ किंवा उरलेल्या पिठल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.